नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अर्चना पवार आपणा सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थी आतुरतेने वाट बघतात अशी पोलीस भरतीची परीक्षा येऊन ठेपली आहे आणि विद्यार्थी जे जोमाने अभ्यासाला लागलेले होते, गेल्या 3 वर्षापासून जे विद्यार्थी आतुरतेने या परीक्षेची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी ही नक्कीच सुवर्ण संधी ठरणार आहे. या परीक्षेमध्ये नेमका सिलेबस काय आहे, कोणकोणत्या पदांसाठी आणि कोणकोणत्या जिल्ह्यासाठी ही परीक्षा आपण देऊ शकतो, त्याच पद्धतीने ह्या परीक्षेसाठी सिलेबस काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती म्हटलं तर पोलीस भरतीमध्ये लेखी आणि शारीरिक चाचणी या दोन्ही घटकांचा विचार तुम्हाला करायचा आहे आणि या दोन्ही घटकांची तयारी नेमकी कशी करायची हे आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम जाणून घेऊया पोलीस भरती या परीक्षेमध्ये ज्या पोलीस शिपाई पदासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या पोलीस शिपाई पदाचा शेवटपर्यंत तुम्ही पोलीस या पदापर्यंत, पोलीस महासंचालक पदापर्यंत त्याचा चढता क्रम नेमका कशा पद्धतीने आहे. पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, पोलीस उपअधीक्षक, पोलीस अधीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक, अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि पोलीस महासंचालक अशा पद्धतीने पोलीस डिपार्टमेंट याच्यामध्ये आपल्याला पदोन्नतीने तिथपर्यंत सुद्धा पोहोचता येऊ शकतं. त्याच्यासाठी पोलीस भरती, पोलीस शिपाई ही पदाची संधी म्हणजे आपल्या आयुष्यातील एक सुवर्ण संधी समजूनच तुम्हाला ह्या परीक्षेचा अभ्यास जो आहे तो करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, 2022 या साली पोलीस भरतीची जी परीक्षा आलेली आहे या पोलीस भरतीमध्ये नेमके पदांची संख्या किती आहे तर जाणून घेऊया. पोलीस भरती महाराष्ट्र पोलीस भरती 2022 याच्यासाठी पदांची संख्या पोलीस शिपाई ही आहे 14,956 पदे, चालक पोलीस शिपाई याची पदे आहेत 2174. त्याच पद्धतीने राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई SRPF याच्या जागा आहेत 1201. अशा टोटल 18,331 जागांसाठी ही पोलीस भरती जी आहे ही आपणास 2022 साली सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. जिल्हानिहाय जर विचार केला तर बृहन्मुंबई पोलीस शिपाईच्या जागा आहेत 7076, तसेच चालकाच्या जागा आहेत 974, ठाणे शहरामध्ये 521, चालक पोलीस 75, पुणे शहर 720, तर चालक पोलीस 10, पिंपरी चिंचवड 216, मीरा भाईंदर 986, नागपूर शहर 308, 121 जागा चालक पोलीस साठी आहेत. नवी मुंबई म्हटलं तर 204 जागा आहेत पोलीस शिपाईच्या, अमरावती शहरासाठी 20 जागा, चालक पदाच्या आहेत अमरावती शहरासाठी 21 जागा, सोलापूर शहर 98 जागा, चालकासाठी आहेत 73 जागा, लोहमार्ग मुंबई म्हटलं तर तिथे आहेत 620 जागा. या व्यतिरिक्त ठाणे ग्रामीण 68, चालकांसाठी आहेत 48, रायगड 272, चालक पोलीस आहेत 6 जागा, पालघरसाठी आहेत 211 जागा आणि चालक पोलीससाठी आहेत 5 जागा, सिंधुदुर्गमध्ये 99 जागा, चालक पोलीससाठी 22, रत्नागिरी 131, नाशिक ग्रामीणसाठी आहेत 164 जागा आणि चालक पोलीससाठी आहेत 15 जागा, अहमदनगरमध्ये आहेत 129 जागा, चालक पोलीससाठी आहेत 10 जागा, धुळे शहरात 42, कोल्हापूरमध्ये 24, पुणे ग्रामीणमध्ये 576 तर चालकांसाठी आहेत 90 जागा, साताऱ्यामध्ये 145 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. सोलापूर ग्रामीण 26 जागा, औरंगाबाद ग्रामीण 39 जागा, नांदेड शहर 155, परभणी 75, हिंगोली 21, नागपूर ग्रामीणसाठी 132 पोलीस शिपाईच्या जागा आहेत तर चालकांच्या जागा आहेत 47, भंडाऱ्यामध्ये 61, चंद्रपूरमध्ये 194, वर्ध्यामध्ये 90 आणि गडचिरोली, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ लोहमार्ग इथे सुद्धा अनुक्रमे 348, 172, 156, 371, 51, 244, 124 आणि 108 जागा ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. लातूर, वाशिम आणि लोहमार्ग नागपूर इथे जरी पोलीस शिपाईच्या जागा नसल्या तरी चालक पोलीसच्या जागा 29, 14 आणि 28 अशा अनुक्रमे जागा ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत. जागांचा तपशील देण्याचं कारण म्हणजे नेमकं विद्यार्थ्यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरू शकतो या तपशीलनुसार तुम्ही त्याची काळजी घ्यायची की आपल्या कास्टनुसार आपण कोणत्या गटामध्ये येतो आणि त्याच्यानुसार कुठे जागा रिक्त आहेत त्यानुसार तुम्ही तो फॉर्म जो आहे तो भरू शकणार आहात. या आहेत रिक्त जागांचा जर तपशील बघितला. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पोलीस भरतीमध्ये तुमची वयोमर्यादा काय असेल याचा सुद्धा तुम्हाला विचार करायचा आहे. 30 नोव्हेंबर 2022 रोजी वयोमर्यादा जी आहे ती पोलीस शिपाईसाठी 18 ते 28 वर्ष आहे, चालक पोलीस शिपाईसाठी 19 ते 28 आणि राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाईसाठी आहे 18 ते 25 वर्ष. मागास प्रवर्ग जो आहे यांच्यासाठी मात्र 5 वर्षाची सूट जी आहे ती सूट देण्यात आलेली आहे. आणि एक दुसरी आनंदाची बातमी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं कोरोना कालावधीमध्ये वयोमर्यादा उलटलेली आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या भरतीमध्ये एक संधी जी आहे ती संधी देण्यात आलेली आहे. म्हणून आपल्याला खूप चांगली सुवर्ण संधी समोर आलेली आहे. ह्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अभ्यास जो आहे तो करायचा आहे.
वयोमर्यादा जशी जाणून घेतली तशी शैक्षणिक पात्रता तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. पोलीस भरती ही एकमेव परीक्षा आता महाराष्ट्र शासनाची राहिलेली आहे जी 12वी पास या घटकावर, या बेसवर तुम्ही देऊ शकणार आहात. पोलीस शिपाई पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पोलीस शिपाई चालकासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण तसेच हलके वाहन चालक परवाना असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीने राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाईसाठी सुद्धा इयत्ता 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यामुळे इयत्ता 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी खुल्या प्रवर्गाला फी आहे 450 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी ही फी आहे रुपये 350. या पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे ते शुल्क भरायचं आहे आणि ह्या परीक्षेमध्ये उतरायचं आहे. या परीक्षेचा फॉर्म जो आहे, अर्ज जो आहे, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन करता येणार आहे. अर्ज सुरू होण्याची जी तारीख आहे ही आहे 9 नोव्हेंबर 2022. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, ती तारीख आहे 30 नोव्हेंबर. विद्यार्थ्यांनी 30 नोव्हेंबरच्या आतमध्ये आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरणं जे आहे हे बंधनकारक असणार आहे. अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ते फॉर्म जे आहेत ते भरायचे आहे. तारीख चुकवू नका, तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा. अर्ज सुरू करण्याची तारीख आहे 9 नोव्हेंबर आणि शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर. आता परीक्षेचा फॉर्म तुम्ही भरला, येत्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये तुम्हाला परीक्षेला फेस व्हायचं आहे. तर हे फेस होताना नेमकं परीक्षा कशा पद्धतीने द्यायची आहे, तर परीक्षेचं स्वरूप आहे शारीरिक परीक्षा जी आहे ही शारीरिक परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. 50 गुणांची शारीरिक चाचणी आणि 100 गुणांचा लेखी पेपर तुमचा होणार आहे पोलीस भरती या पदासाठी. याच्यामध्ये लेखी पेपर जो आहे हा लेखी पेपरचं स्वरूप आहे मराठी 25% गुण, 25 प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये विचारले जातील. अंकगणित 25 गुण 25 प्रश्न, बुद्धिमत्ता 25 गुण 25 प्रश्न आणि सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या घटकांवर आधारित 25 प्रश्न 25 गुणांसाठी विचारले जातात. असा एकूण 100 गुणांचा पेपर जो आहे हा 100 गुणांचा पेपर तुम्हाला 1 तास 30 मिनिटे म्हणजेच 1.5 तासामध्ये द्यायचा आहे आणि आपलं जे नशीब आहे हे नशीब खऱ्या अर्थाने आजमावण्याची संधी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक विषयाचा विषयानिहाय जो सिलेबस आहे तो लक्षात घ्या. मराठी विषयामध्ये तुम्हाला भाषा, वर्णमाला, शब्दांच्या जाती, विभक्ती, लिंगवचन, काळ, विरामचिन्हे, शब्दसिद्धी, वाक्यांचे प्रकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, शब्दसमूह, संधी, प्रयोग, समास, अलंकार, वृत्त, भाषेचे रस आणि लेखन संपदा या घटकांवर आधारित 25 प्रश्न हे 25 गुणांसाठी विचारले जाणार आहे. म्हणजे मराठी व्याकरणाचा अभ्यास तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये 25% करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही गणित विषयाचा जर विचार केला तर गणित विषयाचा सुद्धा 25% सिलेबस हा गणित विषयासाठी राखून ठेवलेला आहे. याच्यामध्ये संख्यांचे प्रकार, अपूर्णांक, सरळ रूप, विभाज्यतेच्या कसोट्या, घातांक, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, लसावी मसावी, सरासरी, शेकडेवारी, एकमान पद्धत, चलन, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, गुणोत्तर प्रमाण, काळकाम वेग आणि भूमिती या घटकांचा विचार जो आहे तो तुम्हाला त्याच्यामध्ये करायचा आहे. याच्यामध्ये ह्या सगळ्या घटकांचा अभ्यास जर केला तर तुम्ही आउट ऑफ 25 गुण सुद्धा त्याच्यामध्ये मिळवू शकतात. त्यानंतर तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता. हा सुद्धा तुम्हाला 25% सिलेबस बुद्धिमत्तेचा विचारला गेलेला आहे. म्हणजे दिलेल्या पेपरपैकी 25% सिलेबस हा बुद्धिमत्ता या घटकावर आहे. संख्या मालिका असेल, अक्षर मालिका असेल, सांकेतिक भाषा आहे, आकृत्यांवरील प्रश्न आहे, क्रमचाचणी आहे, बैठक व्यवस्था आहे, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, नातेसंबंध, दिशाज्ञान चाचणी, घड्याळ, कालमापन, वयवारी, वेन आकृती, तर्क व अनुमान, आकृत्यांची संख्या, घन, कोडी आणि शाब्दिक मिक्स उदाहरणे या पद्धतीने सिलेबस जो आहे तो तुम्हाला बुद्धिमत्ता या घटकावर आधारित करायचा आहे. आणि त्यानंतर सामान्य अध्ययनामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी या सर्व घटकांवर आधारित तुम्हाला 25 मार्कांसाठी 25 प्रश्न विचारले जातील. अशा प्रकारे 100 गुणांचा पेपर जो आहे हा शारीरिक क्षमता चाचणीनंतर तुम्हाला द्यायचा आहे. आणि ह्या शारीरिक पेपरमध्ये जर तुम्ही चांगल्या मेरिटने आलात तर तुमचं डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते तुमचं होऊन तुम्ही त्या पदावर रुजू होऊ शकतात. याच्यासाठी जी शारीरिक पात्रता आहे ही शारीरिक पात्रता आपल्याकडे असणं गरजेचं आहे. पुरुष उमेदवार जर असेल 79 सेंटीमीटर उंची असणं, छाती असणं गरजेचं आहे. 84 सेंटीमीटर फुगवून छाती भरली पाहिजे. पुरुष 165 सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावे. महिलांसाठी छातीचा रूल लागू नसला तरी महिलांसाठी उंचीचा रूल आहे 155 सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावी. हा शारीरिक पात्रतेचा घटक लक्षात ठेवायचा आहे. जी 50 गुणांची मैदानी चाचणी तुम्हाला द्यायची आहे, कारण पेपरच्या आधी तुम्हाला मैदानी चाचणीला फेस करायचा आहे आणि मैदानी चाचणी जी आहे ही एकूण 50 गुणांची मैदानी चाचणी, याच्यामध्ये 1600 मीटर धावणे आणि स्त्रियांसाठी महिला वर्ग असेल त्यांच्यासाठी 800 मीटर धावणे हे गुण 20 गुणांसाठी हा इव्हेंट तुम्हाला करायचा आहे. त्याच पद्धतीने 100 मीटर धावणे, 100 मीटर धावणे पुरुष आणि महिलांना समान आहे. याच्यामध्ये तुम्हाला 15 गुणांसाठी हा इव्हेंट आहे. आणि गोळाफेक जो आहे हा 15 गुणांसाठी पुरुष आणि महिला, जवळपास 7 किलोचा गोळा हा पुरुषांसाठी असतो आणि 4-4.25 किलोचा गोळा जो आहे हा महिला वर्गांसाठी असतो. असं 50 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी तुम्हाला त्याच्यामध्ये द्यायची आहे. गोळाफेक पोलीस शिपाई चालकांसाठी धावणे 1600 मीटर आणि 800 मीटर आणि गोळाफेक हे दोनच इव्हेंट आहेत 30 आणि 20 गुणांसाठी. त्याच पद्धतीने पोलीस शिपाई CRPF जे म्हणतो त्याच्यासाठी धावणे 5 मीटर आणि 100 मीटर धावणे आहे. हा फक्त पुरुषांसाठी आहे 50 आणि 25 गुण. गोळाफेक जी आहे ही 25 गुणांसाठी तुम्हाला विचारली गेलेली आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एखादा फॉर्म भरायचा आहे तर तुमच्याकडे डॉक्युमेंट नेमके कोणकोणते असणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्र सुद्धा लक्षात ठेवायची. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे 10वी उत्तीर्ण गुणपत्रक, बोर्ड सर्टिफिकेट, 12वी उत्तीर्ण गुणपत्रक, बोर्ड सर्टिफिकेट, 12वी नंतर घेतलेल्या शिक्षणाचे गुणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, वय अधिवास, जातीचे प्रमाणपत्र. तुम्ही एखाद्या कास्टमधून फॉर्म भरणार आहात, रिझर्व्ह कॅटेगरीतून फॉर्म भरणार आहात तर तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ओबीसी साठी तुम्हाला नॉन क्रिमिनल मस्ट आहे. EWS प्रमाणपत्र असेल, महिलांनी 30% आरक्षणातून फॉर्म भरला असेल तर त्यांच्याकडे ते प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, होमगार्ड असलेले विद्यार्थी आहेत ते पोलीस भरतीसाठी जर फॉर्म भरणार आहे तर त्यांच्याकडे होमगार्ड प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. खेळाडू प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, माजी सैनिक उमेदवारांकरता डिस्चार्ज कार्ड असेल, अनाथ प्रमाणपत्र असेल, जात वैधता प्रमाणपत्र असेल, MSCIT प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स म्हणजे चालक पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे. प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने नावात बदल झाले असेल तर तो नावात बदल झाल्याचं प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि हे सर्व डॉक्युमेंट जर असेल तर तुम्ही व्यवस्थितरित्या तो अर्ज जो आहे तो अर्ज भरायचा आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्हाला शारीरिक क्षमता चाचणी आणि पेपर यांचा सिलेबस सांगितला त्या पद्धतीने तुम्हाला ते इव्हेंट आणि लेखी पेपर जो आहे तो द्यायचा आहे. आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जर यश मिळवायचं असेल तर नक्कीच तुम्ही योग्यरित्या फॉर्म भरून व्यवस्थितरित्या अभ्यास जर केला आणि शारीरिक क्षमता चाचणी जर उत्तीर्ण झाला तर ह्या वर्षीची पोलीस भरती नक्कीच आपल्या आयुष्यातील एक सुवर्ण संधी ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीवर व्यवस्थित फोकस करा. यासाठी Spectrum Academy च्या online offline batches, online offline test series सुद्धा सुरू आहे. याच्यासाठी आपल्या अकॅडमीला अवश्य एकदा भेट द्या आणि तुमची नाव नोंदणी जी आहे ती नाव नोंदणी करून वेगवेगळ्या टेस्ट सिरीज असतील किंवा पोलीस भरतीचं सराव सत्र असेल, त्याच पद्धतीने लेखी चाचणी आणि शारीरिक क्षमता चाचणीचा सुद्धा सराव जो आहे तो आपल्या अकॅडमीकडून करून घेतला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकतात. फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा आपल्याकडे सुरू झालेली आहे. ह्या फास्ट ट्रॅक बॅच साठी सुद्धा आपण ऍडमिशन घेऊ शकतात. तर नक्कीच येणारी 2022 ची पोलीस भरती जी आहे ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा नक्कीच तुम्ही फायदा करून घेतला पाहिजे. यासाठीचा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगात येईल. Spectrum Academy च्या वतीने तुम्हाला जी माहिती वेळोवेळी पुरवली जाते त्याचा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये उपयोग होणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, ही पोलीस भरती एक सुवर्ण संधी समजून नक्कीच अभ्यासाला सुरुवात करा. Thank you.